जय शिवराय भावांनो. तर आज आपण बनवणार आहे थंडाई म्हणजेच बदाम रगडा. तर तुम्हाला माहितीच आहे थंडाई मी भरपूर व्हिडिओमध्ये दावलेली आहे शॉर्ट्समध्ये. तर भावांनो त्यासाठी मटेरियल लागणार आहे आपल्याला बदाम, खसखस, मगजबी, बडीशेप, धने, जायफळ आणि गुलाब पंकोळी. तर चला आपण थंडाई बनवू. कशी बनवायची, काय करायचं, कधी प्यायची, ही सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला भावांनो, ह्याच्यामध्ये मी सगळं मटेरियल घेतलेलं आहे. ह्याला आपल्याला बारीक करायचं आहे. चला तर मग आधी ह्याला सेपरेट बारीक करायचं, नंतर बदाम. मी कसं करतोय ते बघा. हे बघा, हे सगळं मटेरियल आपल्याला टाकून घ्यायचं उकळीमध्ये. आता पूर्ण बारीक करून घ्यायचं आपल्याला. सगळ्यात आधी असं हो काही करायचं, एकदम आधी डायरेक्ट गोल फिरवायचं ना, आधी हाणून घ्यायचं ह्याला. हे पूर्णपणे तुम्हाला असं बारीक करून घ्यायचंय, एकदम बारीक झालं पाहिजे. ते दावतोच मी तुम्हाला पुढं. भावांनो हे बघा, एक दहा मिनिटं फिरवलेलं आहे, पूर्ण बारीक झाले, चिटकले कडेने. तर हे चिटकलेलं काढून घ्यायचंय. कदा चमचा घ्या आणि त्यानं काढून घ्या. आणि असं काय नाही की तुम्ही उकळीवरच मारलं पाहिजे, तुम्ही मिक्सरवर देखील मारू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आता आपल्याला. किती, एक दोन, एवढं नॉर्मल पाणी टाका. आणखीन फिरवा त्याला. आता एकदम बारीक होतं यावेळेस. बाळांनो हे बघा कसं झालेलं आहे. आणखीन एकदा ह्याला काढून घ्या. हे चिटकलेलं काढलं का म्हणजे आणखीन बारीक होत आहे ते, दुसरं काय नाही. आणि मिक्सरमध्ये जर तुम्ही करत असाल तर याची काही गरज नाही तुम्हाला, असं होणार नाही. ओके, पण मिक्सरपेक्षा मी म्हणतो ह्याच्यातली चव एक नंबर आहे, कारण मी दोन्हीतले प्यालेलो आहे, पण ह्याच्यासारखी चव कशातच नाही. आपली बॉडी रिकवर करण्यासाठी व्यायाम झाल्यानंतर प्यायला हे एक नंबर आहे. तुम्ही जर प्रोटीन जर घेत नसेल तर तुम्हाला हे चांगलं आहे. आणि हे तुम्ही प्रोटीन सोबत पण पिऊ शकता, काय विषय नाही. ह्याच्यात आणखीन आपल्याला नॉर्मलच पाणी टाकायचं आहे. बघा बघा, एकदम नॉर्मल पाणी टाकलेलं आहे मी. आणखीन एकदा ह्याला फिरवायचं आहे आपल्याला. तर ह्या वेळेस लास्टच आहे, एकदम बारीक होते बघा आता ह्या वेळेस. बाळांनो हे बघा, हे असं झालेलं आहे. हे आता आपल्याला आपल्या कपड्यामध्ये काढून घ्यायचं हो का. असं आता बदामाची क्वांटिटी आम्ही तिघ जण आहे, आम्ही आमची क्वांटिटी कमीच ठेवलेली, तीस तीस बदाम घेतलेले, कारण बदाम जास्त कोण घेतं पैलवान वगैरे, ज्यांना कॅलोरी सर्कल जास्त असतो म्हणजे फॅट, ह्याच्यात पण फॅट भरपूर आहे, तुम्ही जास्त ठेवू शकता. आता एक एक पैलवान पन्नास शंभर बदामाची पण मारतो, पण आता आमचं माझं कसं आहे, मला कटिंगमध्ये राहायचं आहे, म्हणजे मला फॅट लॉस करायचं आहे, त्यासाठी मी फक्त तीस बदाम ठेवतो स्वतःसाठी. तीस बदामाची मारतो मी सध्या. ह्याच्या आधी मी ज्यावेळेस मला वेट वाढवायचं होतं त्यावेळेस मी पंच्याहत्तर बदामाची रोज मारत होतो, पंच्याहत्तर शंभर. तुमची क्वांटिटी तुमच्या हिशोबाने ठेवा, तुम्ही नेमकं काय करताय तेवढा फक्त विचार करून करा, वजन वाढवताय का कमी करताय. ओके, इथं आता आम्ही तिघं जण आहे, तर आम्ही त्याच्या हिशोबाने नव्वद बदाम घेतलेले आहेत, तीस तीस बदाम. ओके, तर मी तुम्हाला दावतो आता हे पूर्ण टाकून घ्या बदाम आपलं. मला पूर्ण आधी तीच प्रोसेस बारीक बारीक एकदम करून घ्या. हे बघा कुठपर्यंत बारीक केलं हो का, एकदम बारीक झाले. आता तुम्हाला नॉर्मल पाणी टाकायचे ह्याच्यामध्ये. हे बघा नॉर्मल पाणी. हा, ह्याचा एक फायदा सांगतो, ह्या तुमचे फॉरेन जे आहेत ना, अशी जर पावर येईल ना ह्याच्यात फिरवून फिरवून, हे बघा आता बघा कसं झाले, हे बघा एकदम बारीक. आणखीन थोडं पाणी टाकायचे. ओके, असं झाले. हां, ठीक आहे का, आणखीन पाणी टाकायचे थोडं. हे प्रोसेस तुम्हाला चार ते पाच वेळेस करावं लागेल, पाणी टाकायचं, फिरवायचं, आटवायचं. ओके, हळूहळू फिरवा. आता इथून पूर्ण पांढरं निघतंय, थोडं जवळ नका, पूर्ण पांढरं हो का बघा, एकदम दुधासारखा कलर होईल त्याचा. वरी आलेलं हळूहळू चमच्यानं असं खाली ढकलायचं फिरवत फिरवत. आता कलर आलेला आहे. आता आणखी थोडंसं आता जास्त पाणी टाकायचे, प्रत्येक वेळेसपेक्षा ह्या वेळेस पाणी जास्त टाकायचे. पूर्ण वरी चटकलेलं ते खाली गेलं पाहिजे. ही जे आहे हे दगडाचं आहे आणि हे जे आहे हे चंदनाचं लाकूड आहे. ह्याच्यात तुम्ही लिंबाचं लाकूड घेऊ शकता, चंदनाचं पण घेऊ शकता, जे तुम्हाला भेटेल ते घ्या, असं काय नाही. भावांनो कंप्लीट झालेली थंडाई हे पूर्णपणे धुवून घ्या आपलं मटेरियल जे आहे ते सामान हो का, पूर्णपणे धुवून घ्यायचं तुम्हाला चांगलं.
हे पूर्ण चांगलं धुवून घ्या. बदाम भरपूर महाग आहे, हे पूर्ण ह्याचं काढून घ्या. ही जे आपण मटेरियल काढलं होतं ह्याच्यात खसखस वगैरे जे कुटलं होतं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आता आपल्याला बदाम रगडा. ह्याला थोडंसं बारीक करून घ्या आधी. हे नको, हे पूर्ण टाकून घ्या आपल्या ह्याच्यात अशा प्रकारे. आणखीन ह्याला धुवून घ्या थोडंसं, घ्या पाणी. बघा हे चांगलं धुवून घ्या भावांनो. ह्या चारही भाज्या असं धरून घ्या बाजू. हो का, हळूहळू ह्याला असं करायचं. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, काय विषय नाही. बघलेलं ठेवूया. ही जी आहे ह्याच्यात भरपूर आहे, आता लगेच टाकून देऊ नका. जोपर्यंत ह्याच्यात पांढरं पाणी निघतंय तोपर्यंत तुम्हाला काढायचंय. ज्यावेळेस पांढरं पाणी निघायचं बंद होईल, नॉर्मल पाणी येईल, तुम्हाला दावतोच मी ते कसं. भावांनो हे बघा, ह्या लेवलला पांढरं पाणी निघायचं चालू झालंय आता. आता बास करा. ओके, नॉर्मल पांढरं निघायला लागलं की बास करा, जास्त काय पिण्यात अर्थ नाही. आणि ही जे चोथा राहिलाय ह्याचं काय करायचं ते बी तुम्हाला सांगतो मी. आपण व्यायाम करतोय, वर्कआउट करतोय, साखर खायची टाळा शक्यतो. तुम्ही गूळ खाऊ शकता, गावठी गूळ, गावठी खांड भेटतो बाजारामध्ये, ते घेऊ शकता. बघा हे बघा, थंडाई रेडी झालेली आहे. आता ह्याचं काय करायचं हे आधी बघा भावानं, ह्याचं काय करायचं मी तुम्हाला सांगतोच. बघा बदाम बिदाम आहे ह्याच्यात भरपूर मस्त.
तब्येत पण बघा बाबा.
हा आता प्यायला चालू करणार आहे आम्ही थंडा. हे कोणाला देऊ आता मी? ह्यानं तर बघून घेतलेलं आहे त्याच्या वाटणीचं. हे सोयेला देतो, म्हणजे गौतम माझ्या आवडीचा. आणि हा गौतमचं पोट भरत नाही, गौतमनं वर पातीलच घेतलेला आहे आणि शेखर मला दिलेला आहे. असू द्या.
थोडं देतो. झालं.
हे बघा, ह्यानं तर तोंड लावलंय. नो, ह्याच्यामध्ये तुम्ही गोड पण टाकू शकता, तुम्हाला सांगितलेलं आहे मी, तुमच्या हिशोबाने क्वांटिटी ठेवा. हे तुम्ही व्यायाम झाल्यावर अर्धा एक तासात घेऊ शकता, काय विषय नाही. खसखस, इलायची मटेरियल तसं व्हिडिओमध्ये जर तुम्हाला समजलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये आलेलं आहे. ओके, खाली लिहून मी टाकत आहे पूर्ण कॅप्शन, तिथं पण तुम्ही मटेरियल बघू शकता. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करा.
आणि धन्यवाद एवढा सपोर्ट केल्याबद्दल. असंच तुम्हाला पुढल्या वेळेस आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे आम्ही.
संपलं.